नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर EPFOचे सदस्य असाल तर ही बातमी तुमच्यासाठी फारच महत्त्वाची आहे. PFच्या नियमासंदर्भात ही बातमी असून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अर्थातच EPFO सदस्यांचे profile update करण्याच्या नियमांमध्ये बदल केलेला. नवीन दुरुस्तीनुसार EPFO सदस्य कोणतेही दस्तऐवज अपलोड न करता Aadhaar linked universal account number अर्थात UAN वैयक्तिक तपशिलांसह अपडेट करू शकतात. तर ही माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. UAN आधारशी लिंक असेल तर EPF सदस्य कोणतेही दस्तऐवज अपलोड न करता नाव, जन्मतारीख, लिंग, राष्ट्रीयत्व, वडिलांचे किंवा आईंचे नाव, वैवाहिक स्थिती, जोडीदारांचे नाव, सामील होण्याची तारीख आणि सोडण्याची तारीख यासारख्या वैयक्तिक माहितीसह तुमचे profile update करू शकतात. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या इतर कागदपत्रांची गरज भासणार नाही. तर यापूर्वी सदस्यांना profile update करण्यासाठी त्यांच्या नियोक्त्याकडून मंजुरी घ्यावी लागत होती, ज्यामुळे सरासरी 28 दिवस वेळ लागायचा. तर आता EPFOने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की आर्थिक वर्ष 2024 आणि 25मध्ये EPFOला नियोक्त्यांद्वारे किंवा कंपनीमध्ये दुरुस्तीसाठी प्राप्त झालेल्या एकूण 8 लाख विनंत्यांपैकी सुमारे 45% बदल नियोक्त्यांची पडताळणी किंवा EPFOमध्ये मान्यता न घेता सदस्य स्वतः अपडेट करू शकतो. कोणत्याही अपडेटाला नियोक्त्यांच्या मंजुरी आवश्यक असेल. सदस्यांना कोणत्याही अपडेट किंवा पैसे काढण्यासाठी त्यांचे आधार आणि पॅन त्यांच्या EPF खात्याशी लिंक करावे लागेल. EPFO तपशील आणि आधारमध्ये कोणतीही चूक झाल्यास मंजुरीस उशीर होऊ शकतो. अशा समस्यावर मात करण्यासाठी नियोक्ता आणि EPFOच्या मजुरींच्या वेळेनुसार प्रक्रियेस काही आठवडे लागू शकतात. तर आता UAN म्हणजे काय? तर पहा, UAN हा 12 अंकी क्रमांक आहे जो PF खात्यावर लक्ष ठेवण्यास मदत करतो. PF खात्यातील शिल्लक तपासण्यासाठी आणि इतर कोणत्याही बदलांसाठी UAN आवश्यक आहे. एम्प्लॉयमेंट लिंक्ड इन्सेंटिव्ह अर्थात ELI योजनेचा लाभ घेण्यासाठी UAN activation आणि बँक खाते आधारशी जोडणे बंधनकारक आहे. तर EPF profile update कसे करायचे? तर पहा, www.epfindia.government.inच्या अधिकृत वेबसाईटवरील पोर्टलला भेट द्या. त्यानंतर UAN number, password आणि कॅप्चासारखे तपशील टाकून सदस्य पोर्टलवर लॉग इन करा. मेनूच्या शीर्षस्थानी मॅनेज पर्याय निवडा. आता सदस्यांना मॉडिफाईड बेसिक डिटेल्सचा पर्याय निवडावा लागणार आहे. तर त्यानंतर आधार कार्डनुसार आपली वैयक्तिक माहिती भरा आणि सबमिट करा. हा झाला EPF profile update करण्याची नियम. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवीन अपडेट तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.